शनी शिंगणापूरच्या शनैश्वर देवस्थानामध्ये एकूण चोवीसशे चौसष्ट कर्मचारी नियुक्त आहेत आणि त्याच्यापैकी एकशे चौदा कर्मचारी मुस्लिम असल्याची धक्कादायक माहिती आमच्यापर्यंत पोहोचली आहे. देवस्थान हिंदूंचं, देणगीदार हिंदू आणि आमच्या मंदिरात तुम्ही मुस्लिम कर्मचारी ठेवणार, ही पूर्णपणे हिंदू धर्मियांच्या भावनांशी खेळून शनी भक्तांशी केलेली प्रतारणा आहे. आणि म्हणून येत्या चौदा तारखेला सकल हिंदू समाजाने शनी शिंगणापूरला मोर्चाचं आयोजन केलाय, ज्याच्यामध्ये आम्ही सहभागी होणार आहोत. या एकशे चौदा लोकांना तर नोकरीहून काढावंच लागेल, पण ज्यांनी आपल्या शनिदेवाशी ही प्रतारणा केली आहे त्या सर्व देवस्थानच्या विश्वस्तांवर कारवाई करावी ही आमची मागणी असणार आहे.